Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा शिवपूजनासाठी अत्यंत श्रेष्ठ समजला गेलेला आहे. या महिन्यामध्ये शंकराची प्रार्थना करणे अतिशय शुभ समजले जाते. श्रावणातील सोमवारी जी व्रत उपासना केली जाते यालाच श्रावणी सोमवारचं व्रत असं म्हटलं जातं. हे व्रत केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. भोलेनाथ आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असं मानलं जातं. यंदा दोन हजार चोवीसमध्ये पाच ऑगस्टपासून श्रावण मासाला प्रारंभ होत आहे. यावर्षी शिवपूजनासाठी पाच सोमवार मिळाले आहेत. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारपासूनच होत आहे. पहिला श्रावणी सोमवार पाच ऑगस्टला आहे. दुसरा सोमवार बारा ऑगस्ट, तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्ट, चौथा सोमवार सव्वीस ऑगस्ट आणि पाचवा सोमवार दोन सप्टेंबरला आहे. संपूर्ण श्रावण महिना हा शिवाच्या उपासनेसाठी, आराधनेसाठी समर्पित आहे आणि सोमवार हा शिवाचा प्रिय वार आहे. त्यामुळे श्रावणी सोमवारी शिवाची पूजा करणं हा एक प्रकारे दुग्ध शर्करा योगच असतो. शिवपूजनामध्ये शिवाला अत्यंत प्रिय असं काय असतं तर जल आणि अभिषेक या दोन गोष्टी शिवाला अतिशय प्रिय आहेत. हे करत असताना शिवामुठीचं व्रत सुद्धा केलं जातं. शिवामुठला शिवमुष्ठी असंही म्हटलं जातं. शिवामुठीचं हे व्रत कसं करावं, कोणी करावं, शिवामुठ कशी अर्पण करावी, कोणत्या सोमवारी कोणतं धान्य अर्पण करावं हे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेऊया. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शिवामुठीचा अर्थ काय तर जसा आपण महादेवांच्या पिंडीवर जलाचा किंवा दुधाचा अभिषेक करतो त्याचप्रमाणे शिवलिंगावर धान्याचा जो अभिषेक केला जातो त्याला शिवामूठ वाहनं असं म्हटलं जातं. शिवामुठीचं हे व्रत नवविवाहित स्त्रियांनी पाच वर्ष करावं आणि पाचव्या वर्षी त्याचं उद्यापन करावं असा नियम आहे असंही सांगितलं जातं. परंतु देवांचे देव महादेव यांची पूजा करण्यासाठी खरं तर कशाचंच बंधन नसावं. शिवामुठीचं हे व्रत कोणत्याही स्त्रीने जोपर्यंत तिची इच्छा आहे आणि जोपर्यंत तिला शक्य आहे तोपर्यंत जरूर करावं. आणि फक्त नवविवाहित स्त्रियांनीच नाही तर सर्वच विवाहित स्त्रियांनी हे व्रत करावं. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवाची पूजा करावी आणि शिवाला शिवामूठ अर्पण करावी.
जर तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन शिवाची पूजा आणि शिवामूठ अर्पण करावी. पण काही कारणाने जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर घरातील शिवपिंडीवर ही पूजा करू शकता आणि शिवामूठ अर्पण करू शकता. जर तुमच्या देवघरात शिवलिंग नसेल तर मातीचे पार्थिव शिवलिंग तयार करून त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता आणि त्या शिवपिंडीवर देखील तुम्ही शिवामूठ अर्पण करू शकता. तर श्रावण सोमवारी सकाळी शुचिर्भूत होऊन सर्वप्रथम घरातील देवांची पूजा करावी. देवपूजा करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करावी. नंतर शिवलिंगावर अभिषेक करावा. अभिषेक करताना प्रथम पाण्याने, मग दुधाने, मग पुन्हा पाण्याने अभिषेक करावा. म्हणजे तुम्ही कशानेही अभिषेक जरी करणार असाल, जसं की तुम्ही दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करणार असाल तरी सर्वप्रथम अभिषेक हा पाण्याने करायचा असतो आणि शेवटचा अभिषेक देखील पाण्यानेच करायचा असतो. नंतर शिवलिंगावर गंध, पांढऱ्या अक्षता अर्पण कराव्या, वस्त्र अर्पण करावं, धोत्र्याचं फूल, फळ अर्पण करावं किंवा मग कोणतंही सफेद फूल अर्पण करावं, भस्म, बेलपत्र अर्पण करावं. बेलपत्र नेहमी पालथं अर्पण करावं. तुम्ही एक, पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ बेलपत्र अर्पण करू शकता. एवढी बेलपत्र जर नाही मिळाली तर तुम्ही एक तरी बेलपत्र जरूर अर्पण करा, कारण बेलपत्राशिवाय शिवाची पूजा अपूर्ण मानली जाते. सर्व पूजा झाल्यानंतर पुन्हा जो अभिषेक करायचा आहे तो शिवाला प्रिय असणाऱ्या मुठभर धान्याचा अभिषेक शिवलिंगावर करायचा आहे. शिवलिंगावर आपण जे मुठभर धान्य अर्पण करतो त्याला शिवामूठ असं म्हटलं जातं. श्रावणामध्ये जेवढे सोमवार येतात त्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळं धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं. श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करावी. श्रावणातील पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग व चौथ्या सोमवारी जव किंवा जवस अर्पण करावेत. जेव्हा पाचवा सोमवार येतो तेव्हा सातू हे धान्य अर्पण करावं. शिवामूठ कशी अर्पण करायची? तर हाताच्या मुठीत मावेल इतकं धान्य घ्यावं. शिवलिंगावर मूठ उभी धरून वरून जल अर्पण करावं आणि जल आणि धान्य एकत्रितपणे शिवलिंगावर अर्पण करावं. अशी क्रमाने तीन वेळेला शिवामूठ अर्पण करावी. हे धान्य ओलं करून अर्पण करत असताना एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा. जर तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत करणार असाल तर संकल्प करून हे व्रत करायचं आहे. संकल्प करून व्रत करताना उपवास जरूर करावा. खरं तर श्रावणात जे हे चार किंवा पाच सोमवार येतात या दिवशी प्रत्येक व्यक्तीने व्रत आणि उपवास करून शिवाचे पूजन करावे.
हे करत असताना भगवान शिवावर आपला दृढ विश्वास असावा. भगवान शिव हे भोळे सांब आहेत, भक्तांच्या हाकेला लगेच धावून येणारे आहेत, म्हणून त्यांना सांब सदाशिव असंही म्हटलं जातं. त्यामुळे अतिशय भक्तिभावाने आणि मनोभावे जर संकल्प करून शिवामुठीचं हे व्रत केलं तर साधकाला शीघ्र इच्छित फलप्राप्ती होते. तर तुम्ही नक्कीच या श्रावणामध्ये शिवाचं पूजन आणि शिवामुठीचं हे व्रत जरूर करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.